रायगड ठाण्यात, सातारा पुण्यात बाई फेमस झाला रायगड ठाण्यात.
ठीक आहे, सामना सुरू करा. ग्रामीण विरोधात टेंभोली असा सामना. पहिला बॉल आणि पहिल्या बॉलवर फ्लिक करण्यात आला. क्षेत्ररक्षक बॉल मागे जातोय आणि काय आगाज केला या फायनल मॅचला.
जोशी फाउंडेशन सर्व संघाला
सर्वांनी बॅक स्टेजवर.
कुशल गुळवी आणि अजय पाटील यांच्याकडून 2500 रुपयाचं बक्षीस आहे.
Patil, Tarzan of Tembholi cricket final match मध्ये.
पिंटू पाटील यांना दिले जात आहे. हार्दिक अभिनंदन. Thank you. Back to
पावलांवर पाऊल टाकत त्यांचा मुलगा आदित्य.
प्रॉपरली मिडल करताना आणि बॅक झाला या फायनल मॅच मध्ये, तो थोडा महागडा ठरतोय. मोहित समोर फुल टॉस होता, अपील आउट झाली आहे. स्वीप करण्याचा प्रयत्न होता, फॉलिंग स्वीप करण्याचा प्रयत्न, परंतु इथे ओव्हर पिच बॉल लॉंग ऑनला.
हे शंकराच्या नादा माझ्या माया जायला गो, माया जायला गार, मांगल शंकर चार चार गो. माया जायला गार, हे शंकराच्या नादा माझ्या गो. माया जायला गार, मांगल चार गो.
रतन पाटील साहेबांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर यायचे.
जर आगरी कवलला तुम्हा पलाला जागा न उरणार, आगरी कोली कवलला तुम्हा पलाला जागा न उरणार. जर आगरी कवलला तुम्हा पलाला जागा न उरणार, आगरी कोली कवलला तुम्हा पलाला जागा न उरणार. हे नगर
तेव्हा आई वज्रेश्वरी ब्रॉसबँडच्या पथकाचे सर्व सदस्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
रोमी समोर लॉक करण्यात आला. Could be five, no. असं वाटलं होतं की पाचवा फलंदाज त्याला मिळतो, मिळाले आणि स्कोर एका धावेने पुढे जाताना 20 वर. अशीच काहीशी स्थिती होती देवरुखच्या विरुद्ध ज्यावेळेला कामतघर खेळत होता.
आलेले आहे मालिका वीर, ती इथे पोहोचलेली आहे. मॅजिक बॉक्स जो समोर आहे तिथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. तीन स्पोर्ट्स सायकल त्या खेळाडूंसाठी आम्हाला इथे.
समोरच्या दिशेने स्ट्रेट लॉंग ऑनला बॉल येतोय. एक टप्पा घेत या दोन फलंदाजांनी सुरू केले असं म्हणूया आपण. रोमित समोर ऑन साइडला उडवलाय, स्क्वेअर लेगला झेल पकडली मंदार गोरटकर. One more wicket down. आणखी एक धक्का. विकेट 26ला 5. यश नवीन बॅटर फुल टॉस होता, परंतु इथे आता फलंदाजाला संयम दाखवावा लागेल आणि तो संयम त्याने दाखवला, कारण विकेट फार
दत्तात्रय गुळवी स्मृती चषकाचे महाअंतिम विजेते त्रिमूर्ती टेंभवली. Yes, you are champion.
एकच वादा आमच्या गाजर
मनोहर तरे सर, आपण लक्ष द्यायचं आहे. येस, मनोहर तरे सर यांच्या चाबी होऊन जाऊ द्या.
भूषण पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. A1 सूत्र संचालक मनोहर तरे.
सुंदर नाईक साहेबांना विनंती करतोय. अर्थातच हरिभक्त परायण विश्व फुलाप्रमाणे तुमचा सुगंध देखील प्रफुल्लित होत जावं अशा पुष्पगंधी शुभेच्छा देऊन तुमचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतोय. हजारो प्रेक्षक आले. कार्यक्रम पुढे गेला असता तर साईड देऊया. त्या अगोदर ग्रामीण गटातील VTCP emerging best bowler आहे. तो खेळाडू देखील आलेला आहे. यस मुकेश, जोरदार काय झाल्या पाहिजे. निहार म्हात्रे याचकडून बॅट आहे. धन्यवाद. ग्रामीणतील तिसरा क्रमांक अर्थातच सायकल आहे, ती आपण या ठिकाणी देतोय.
खूप खूप अभिनंदन, खूप मेहनत.
सीता इमर्जिंगचा शेवटचा बक्षीस आहे अंतिम विजयी संघ. राहुलभाई नाईक, मनोज गुळवी. ग्रामीण गटातील तृतीय पारितोषिक आपण लगेच देत आहोत. जोरदार टाळ्या. सायकल झालेली आहे, आता बाईक आहे. बाईकची चावी घ्या. सौजन्य आहे बाईकचे गिरीश दादा म्हात्रे उद्योग. सर्वात मोठं बक्षीस वैयक्तिक कर्तृत्वाची छाप पाडलेली आहे, खेळ दाखवलेला आहे, क्रिकेट वाढवलेला आहे आणि खूप येस अंतिम विजयी संघ आपण पाहतोय त्रिमूर्ती इंटरप्राइजेस टेंभिवलीच्या या खेळाडूसाठी जोरदार जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा. तर आपलं सर्वांचं उडाया लाईट.
त्यांना वंदन करून इथे असलेले व्यासपीठ मित्र असावा. माझ्या जीवनामध्ये मी फक्त आणि फक्त माझ्या आयुष्यात एकच मित्र मी मानला, तो म्हणजे राहुल घरक्याबाई, जो मला त्याचा मोठा भाऊ म्हणून कधीही बोलत असतो की भाऊ तुम्ही माझे मोठे भाऊ आहेत. आणि त्याची नेहमी ते माझी त्याला साथ असते, त्याचीही मला साथ असते. आजही त्याने मी न सांगता मला बोलले, भाऊ एवढा मोठा इव्हेंट करतोय, तुम्ही जे सांगाल ते मी तुम्हाला देतोय. पण मी आता तुम्हाला पण सांगू इच्छितो की मी आज एवढ्यापर्यंत पण एवढी मोठी टुर्नामेंट केली, पण मी कोणाकडे मागणी नाही केली की मला ही गोष्ट पाहिजे. माझ्या प्रेमापोटी मनोज अंकल असो, माझा भाऊ सुरेंद्र भाऊ असो, माझा निर्दोष जुकर असो, प्रदीप पाटील असो, सुंदर काका असो किंवा रणजित दादा असो, प्रदीप भाऊ, यांनी स्वतः म्हणजे दादांना पण मी एकच फोन केला, दादांनी टँकर पाठवले. आणि या ज्या ग्राउंड दिसतो, हिरवळ दिसते, ही फक्त आणि फक्त रणजित दादांच्यामुळे ही हिरवळ. आणि प्रथमतः मी आता सर्वात प्रथम म्हणजे आभार व्यक्त करतो ते माझे सहकारी त्रिमूर्ती एंटरप्राइजेसचे सर्व सहकारी, त्याच्यामध्ये अजय नाईक असो, कल्पेश पाटील, तुषार नाईक, लालूने तर माझा पूर्ण मनच जिंकून घेतलाय, कारण लालूने रात्रीचे दिवस केले आणि लालू एवढा म्हणजे मी विचारही नव्हता केला एवढा तो माझ्या ह्या टुर्नामेंटमध्ये क्लिअर राहिला आणि माझ्याशी फेअर राहिला की म्हणजे मला त्याच्याबद्दल फार अभिमान वाटला की खरोखर एखादा कार्यकर्ता किंवा एखादा आपला माणूस कोणी आपला काम करणारी व्यक्ती असावी ती लालू सारखी असावी. त्याच्यात असो अजय पाटील असो, हा नेहमीच आता ही टुर्नामेंटमध्ये पूर्णच्या पूर्ण 8 ते 10 दिवस झाले माझ्या पूर्णच्या पूर्ण एक खांदेराखा म्हणून माझ्या पाठीशी उभा राहिला. सुनील भाऊ असो, त्यांचेही मी आभार मानतो, कारण त्यांनीही मला फार धीर दिला. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की हा इव्हेंट माझ्या स्वप्नातही नव्हता की मी हा इव्हेंट करेन. 15 ते 20 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. माझे हे त्रिमूर्ती एंटरप्राइजेस जी सिटी इमर्जिंगला खेळते या टीमच्या सर्व खेळाडू माझ्याकडे आले आणि मला म्हणाले की भाऊ आपल्याला एक टुर्नामेंट करायची आहे, त्या टुर्नामेंटमध्ये आपल्याला सिटी इमर्जिंग खेळवायची आहे फक्त, कारण त्यांचा एक नियम आहे की जे ओनर आहेत त्यांनी एक तरी इव्हेंट करायचा असतो. मी त्या इव्हेंटच्या हिशोबाने घेतला. त्यांनी मला सांगितलं भाऊ आमची इच्छा आहे की डे नाईट शो व्हायला पाहिजे. मी कोणताही एक क्षणाचा विचारही न करता त्यांना एक शब्द दिला की ठीक आहे, तुमची इच्छा आहे ना, डे नाईट करा. त्यांनी मला सांगितलं की बाबा आपण मी तर पहिला ठरवलेला की गावामर्यादितच करायच्या, परंतु त्यांची इच्छा होती की आपण पूर्ण जिल्ह्यात आपलं नाव झालं पाहिजे किंवा जिल्ह्यात आम्हाला ओळख मिळाली पाहिजे, असा एक इव्हेंट करा. मी त्यांना एकही जबाबदारी, फक्त त्यांच्याकडे टीम ज्या आहेत त्यांची जबाबदारी टाकली आणि बाकीची सर्व जबाबदारी मी माझ्या स्वतःच्या खांद्यावर घेतली. ना मी कोणाला त्याच्यामध्ये कोणाला गाळबोट लागेल किंवा कोणाला त्याच्यापासून दुःख होईल असा कुठलाही प्रकार विचार नाही केला. आणि त्याच्यातही मला नंतर माहिती पडले की काही लोक माझ्या टीममध्ये खेळणारी पोरं आहेत, ती बाहेरची आहेत, त्यांना यायला वेळ मिळत नाही. आणि जे आहेत ते 4 ते 5च जण माझ्याकडे, 5 आणि 2 मुलं अजून आहेत, त्यांचे नाव मला येत नाही, एक पाटील आणि एक करण पाटील आणि रोहन म्हात्रे, हे भावेश म्हात्रे, 2 मुलं माझ्या म्हणजे एकदम नजरेत पडली की जेव्हा बघायचो तेव्हा ग्राउंडवर असो, म्हणजे ते पडद्याच्या मागची हिरो आहेत ती 2 मुलं माझ्यासमोर, की त्यांनी मी जेव्हा पण त्यांना नजरेत घेतला तर ते कामच करताना मला दिसलं.
करण पाटील आणि रोहन म्हात्रे, रोहन म्हात्रे, हे भावेश म्हात्रे.
पण कधी माझ्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा किंवा मागितली नाही. आणि सांगायचं झालं तर अण्णांविषयी बोलायचं झालं तर आता माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण आज इथे जे पण आहे, मी स्वतः आहे किंवा माझा जो स्वभाव आहे किंवा मी जो घडलोय तो फक्त आणि फक्त माझे अण्णा आणि दुसरी व्यक्ती ज्यांना मी आदर्श मानला ते म्हणजे माझे गुरुवर्य बाळ्यामामा. कारण कधीही आज लोकांना वाटत असेल की ती खासदार झालेत म्हणून मी आज एवढा हे करतो, पण मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, 15 वर्षापूर्वी जेव्हा बाळ्यामामांनी मनसेमधून जेव्हा एक कार्यभार पक्षप्रवेश केला आणि खासदारकी लढवली, तेव्हापासून माझे भाऊ आहेत सुरेंद्र गुळवी, त्यांच्याबरोबर मी 2-3 वेळा त्यांच्या मामांचे पण समाजकार्य फार मोठे होते. मी समाजकार्यात आपल्या झिडक्याची शाळा, तिकडे वही वाटप असो, गरिबांना काय गरीब मुलांना साहित्य असो, शाळेचे साहित्य असो, खाऊ वाटप असो किंवा कोणतीही मदत असो, मी मामांकडून मी बघायचो आणि त्यांना आदर्श मानायचो की खरोखर ही व्यक्ती एवढी दानशूर कशी असू शकते. मी थोडं त्यांच्या आदर्श घेत गेलो, घेत गेलो आणि ती व्यक्ती मला आवडायला लागली. आणि बाळ्यामामा मला एवढे भावले की त्यावेळी जेव्हा मनसेमधून निवडणूक लढायला ते जेव्हा प्रचाराला फिरत होते त्या टायमाला मनोज अंकलच्या घरी गेले आणि त्यांनी सांगितलं की मनोज, मी नाव घेतो, मनोज आपल्याला इथे ऑफिस टाकायचं आहे. त्या टायमाला मनोज अंकल बोलले त्यांना, त्या टायमाला मला एक माझ्या मनातून अचानक माझ्या तोंडातून निघाला, मामा इथे आपली इथे जागा आहे ना, ही घ्या तुम्ही. म्हणजे त्या टायमाला बाळ्यामामांनी माझ्या पाठीवर हात मारला आणि मला प्रथमतः मला त्यांनी जेव्हा पाठीवर हात मारला एवढा मला आनंद झाला की खरोखर एवढ्या मोठ्या व्यक्तींनी माझ्या पाठीवर हात ठेवला. मी त्याच्यानंतर मी त्यांना एकदा भेटायला गेलो, सविस्तर त्यांच्याशी चर्चा केली की मामा तुमचं जे कार्य मला फार आवडते आणि मला तुम्हाला एक आदर्श किंवा मला गुरु मानायचंय. त्याने हसत माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलले, अरे काय हरकत नाही, तू बिंदास. त्यांना पण माहित नाही की मी एवढा त्यांचा म्हणजे बोलतात ना फॅन झालोय. मी त्यांना आदर्श मानतच गेलो, मानतच गेलो. कालांतराने माझ्या प्रत्येक सुखात असो, दुःखात असो, प्रत्येक माझी नुसती त्यांना हे जरी मिळाली ना की गजेंद्रकडं असा असा कार्यक्रम आहे, ते माझ्या प्रत्येक सुखात दुःखात यायला लागले आणि मला अजून त्यांच्याबद्दल आदर्श वाढायला लागला. कालांतराने इलेक्शनलाही त्यांनी मला कोणत्याही प्रकारचा म्हणजे हे नाही केला की गजेंद्र तुला ही जबाबदारी, जबाबदारीच्या हिशोबाने पण मी माझा आदर्श किंवा माझे एक आवडती व्यक्ती म्हणून मी त्यांचं काम केलं आणि त्याच्यात मला यश मिळालं, म्हणून मला एवढा आनंद झाला की आज मी हक्काने सांगू शकतो की ते माझे हक्काचे एक पाठीराखे आहेत. आणि तेही मला बोलले की याच्या पुढेही मी फर्स्ट टाइम त्यांना निवडणूक जिंकून आले आणि मी त्यांना फोन लावला सहजपणे. तर मी बोललो, मामा कुठे तुम्ही मला भेटायचं? अरे तू नको भेटायला येऊ, मी तुला भेटायला येतो, तू सांग फक्त कुठे यायचं. म्हणजे एवढा मला आनंद झाला की माझे जे सहकारी होते आमच्या या पक्षाचे, दिलीप बाप्पा असतील किंवा माझे जेवढे पण सहकारी होते, त्यांनीही माझी त्यांच्यापर्यंत खबर पोहोचवली की खरोखर लढला किंवा तुमच्यासाठी उभा राहिला तो, आणि त्याची जाण मामांनी ठेवली आणि आज मला त्यांचा आशीर्वाद पण आहे आणि आदर्शही आहे. दुसरी गोष्ट अशी, चांगला असा भरघोस प्रतिसाद दिला आणि कोणत्याही प्रकारच्या या इव्हेंटला गाळबोट लावला नाही. मला मिळालेले सूत्रसंचालक असो, कॅमेरामॅन असो किंवा डीजे मॅन आहे, मंडप डेकोरेटर सचिन पवार असो किंवा हे माझे जेवढे पण सहकारी मित्र आहेत किंवा माझे, मी तर सांगतो माझे भाऊच आहेत. सर्वात पहिला मी धन्यवाद देईन ते माझा तन्मय. तन्मय ही अशी, हे एकदम माझे एवढे पाठीराखे बनून राहिलेत ना की ही व्यक्ती नसली तर मला करमतही नाही. त्यांचेही मी आभार मानतो आणि इथे माझ्यासाठी वेळ काढून जेवढे पण मान्यवर आले त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. टीमला पुढील येणाऱ्या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो आणि जे जिंकले त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढील वाटचालीला आणि शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. जय.
शेवटचा दिवस सर्व गुण त्यांच्यात असायचे. विशेष म्हणजे महिन्यातून 2 वेळा तरी आमच्या घरी प्रभाकर दादा आणि वहिनी येणार स्वाध्यायाच्या माध्यमातून, कारण आमच्या घरी स्वाध्याय आहे आणि वारकरी सुद्धा ते आमच्या घरातून ते करायचे. अशा या महान स्वर्गीय प्रभाकर दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आजच्या या सामन्यात अंतिम विजयी आणि उपांत्य विजयी तिन्ही ग्रामीण आणि भिवंडी सिटी आणि 40+ विजयी संघ आणि उपविजयी संघ यांना मी सांगू इच्छितो, तर पुढील वर्षी या स्पर्धा येतील, त्यांनी नक्कीच फायनलला सामना जिंकून स्पर्धेला त्यांनी दाखवावं आणि विजयी संघाने अजून मेहनत करून त्यांना कसं त्याच ठिकाणावर ठेवता येईल असं करावं. आजच्या या कार्यक्रमात खरोखर दुग्ध शर्करा योग आहे, कारण मनोहर तरेसारखे सूत्रसंचालक ठाणे जिल्ह्यात ते प्रसिद्ध आहेत आणि त्यांना नावं लिहून द्यायला लागत नाही. प्रत्येकाचे नाव आणि त्यांचे जे पद असतील ते त्यांना अवगत आहेत. त्याचप्रमाणे आमचे भाचे संदेश भिवंडीकर यांना सुद्धा सगळे क्रिकेट वीरांची आणि पाहुण्यांची ओळख असल्यामुळे त्यांनाही नावं लिहून द्यायची. या सामन्याच्या चांगल्या पद्धतीने अजून भरवाव्या अशी शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमात मला बोलून मोठ्या खुर्चीवर बसवलं, त्यामुळे सगळ्यांचे आभार आहे. आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले असेल त्या सर्वांचे आयोजकातर्फे आभार. काही चुकी झाली असेल तर आयोजकातर्फे मी सुद्धा त्यांची माफी मागतो.
नाही, आम्हाला पण घाई नाही, फक्त घाई आहे ते पोलिसांना आहे. 11 वाजून 10 मिनिटांनी त्यांचा मला फोन आला होता, त्यावेळेस मी म्हटलं फायनल चालू आहे, लवकरच कार्यक्रम उरकेल. तर आता हा जो कार्यक्रम आहे हरी यांच्या स्मृती प्रित्यर्थ आणि आपले सर्वांचे लाडके श्री गजेंद्र प्रभाकर गुळवी यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा जो भव्य दिव्य असणारा सर्व जे कॉमेंटेटर वगैरे होते ते सर्व एकच वाक्य वापरायचं, न भूतो न भविष्यती. असं अतिशयोक्ती जरी असली तरी भविष्यात याच्यापेक्षा सुद्धा जास्त चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम दैदिप्यमान होईल असं मी तुम्हाला आश्वासन देतो, कारण मी गजेंद्र भाऊच्या जोडीला असतो, कारण त्यांचे विचार खूप प्रगल्भ आहेत आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये अजून काय भर करता येईल, अजून काय भर करता येईल याचा ते सातत्याने विचार करत असतात. आता मागच्याच महिन्यामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम याच मैदानावर झाला, तो सुद्धा अतिशय दैदिप्यमान होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजून भर घालून पुढच्या वर्षी सुद्धा तो कार्यक्रम अजून चांगल्या प्रकारे करतील असं आम्ही ठरवलेलं आहे.
तर गजेंद्र भाऊ गुळवी यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांना जो सामाजिक धार्मिक जो वारसा लाभलेला आहे, त्यांच्या आजोबांपासून वडिलांपासून हा धार्मिक सामाजिक कार्याचा वारसा लाभलेला आहे. हरिभक्त परायण वैकुंठवासी प्रभाकर दत्तात्रय गुळवे त्यांना सर्वजण अण्णा म्हणायचे. अण्णांचा स्वभाव एवढा गोड असायचा, जसं जिभेवर खडीसाखर ठेवावी आणि त्याच्यानंतर जो गोडवा लागतो तेवढा स्वभाव त्यांचा गोड होता. कोणावर कधी ते रागवत नसायचे. उलट धर्माच्या बद्दल विरुद्ध बोलणाऱ्यांना सुद्धा ते जय योगेश्वर म्हणून त्यांचं मन परिवर्तन करण्याचं महान कार्य त्यांनी केलेलं आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये जाऊन त्यांनी श्रीमद भगवद्गीतेचा जे पांडुरंग शास्त्री आठवले, परमपूजनीय पांडुरंग शास्त्री, नंतर श्रेष्ठतम अतिशय आवडती व्यक्ती कोणाला मानली असेल, गुरुवर्य मानलेलं आहे, तर ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके विद्यमान खासदार सन्माननीय बाळ्यामामा म्हात्रे यांना मानलेलं आहे. त्यांच्याबद्दल ते सतत तोंड भरून कौतुक करत असतात की नेहमी मला सांगायचे की मला नेहमी त्यांचं मार्गदर्शन लाभतो आणि सतत पाठिंबा त्यांचा लाभत असतो. कारण खरोखर आपल्या जीवनामध्ये आपण चांगला गुरु असा असला पाहिजे की तो सतत आपली काळजी घेतली पाहिजे. आता दोन्ही भाषणामध्ये मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं, जेव्हा जेव्हा बाळ्यामामांकडे गजेंद्र भाऊ मला घेऊन जायचे तेव्हा तेव्हा सुद्धा मी संभाषण ऐकायचो की गजेंद्र तू काही टेन्शन घेऊ नको, काही समस्या मला सांगू नको, मी खंबीर आहे तुझ्या पाठीशी. एवढा त्यांना धीर द्यायचे आणि समजून पण बऱ्याच गोष्टी सांगायच्या. म्हणजे गुरुजवळ ज्ञान पण असलं पाहिजे आणि सामर्थ्य पण असलं पाहिजे, जे बाळ्यामामा यांच्याकडे आहे. आणि असा गुरु गजेंद्र भाऊंना लाभलेला आहे की गजेंद्र भाऊंचे खरंच कुठेतरी मोठे पुण्य त्यांचे वाडवडिलांचे आहेत की बाळ्यामामासारखे गुरु त्यांना लाभलेले आहेत की जे सतत रात्रंदिवस त्यांच्या पाठीशी उभे राहणार. त्याच्यानंतर त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, बघा आपण आपल्या जीवनामध्ये एक निर्णय जर चांगला घेतला तर पुढचे निर्णय घ्यायची गरज लागत नाही. जसं महाभारतामध्ये अर्जुनाने एक निर्णय घेतला, काय निर्णय घेतला की मला कृष्ण पाहिजे. मी बघितले, आपण पण स्क्रीनवर बघितले असतील, ज्यांनी ज्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनर लावलेले त्या प्रत्येक बॅनरवर भावी नगरसेवक म्हणूनच त्यांचा गौरव केलेला आहे. मी तर म्हणतो भावी नगरसेवक नाही, ते आता काही महिन्यानंतर नगरसेवकच आता बनणार आहे अशी मला पूर्ण आशा आहे. तरी सुद्धा त्यांच्या या कार्यामध्ये काही थोडेसे काटे कुठे येतात, पण थोडेसे काटे कुठे सामाजिक कार्य करताना येतात. असं साधू संतांच्या वाट्याला आलेले आहेत, गजेंद्र भाऊंच्या वाट्याला सुद्धा येतात, पण गजेंद्र भाऊंच्या मागे खंबीरपणे त्यांचे गुरुवारी आहेत, त्याच्यामुळे नो टेन्शन. आता गजेंद्र भाऊंना मी या माध्यमातून पुढील राजकीय, सामाजिक आणि धार्मिक वाटचालीच्या शुभेच्छा देतो आणि इथे आलेले सर्व क्रीडा रसिक तसेच इथे असणारे
व्यासपीठावर उपस्थित आहे, त्याच्यावर खूप रंगतोय. मी असंच कार्यक्रमाच्या ठिकाणी आज गेलो असता तेथील स्थानिकांनी मला सांगितलं की एका आगरी माणसाचा अपमान होतोय, आपण याविषयी बोलायला पाहिजे. मी माझ्या भाषणामध्ये बोलत असताना त्या महिलेचा उल्लेख केला. सर्वप्रथम मी त्या भाषणामध्ये उल्लेख करताना हेही बोललो की आम्ही महिलांचा आदर करत असतो, त्या महिलेनं तिच्या लिमिटमध्ये बोलायला पाहिजे असं मी उल्लेख केलेला आहे. परंतु बोलण्याच्या ओघामध्ये माझ्याकडून जे काही अपशब्द निघाले असतील त्याबद्दल मी त्या महिलेचं पुन्हा एकदा माफी मागतोय आणि दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर माझं भाषण झाल्यानंतर भिवंडीमध्ये अनेक संघटना आहेत, त्यांनी मला फोन केला की दादा, जर आपल्या आगरी समाजाच्या माणसाचा आणि प्रसिद्ध समालोकाचा अपमान होत असेल तर अशा त्यांना विरोध करणाऱ्या अँकरचा आपण भिवंडीमध्ये विरोध करून त्यांना इकडे आपण बोलवायचं नाही. परंतु मी त्या त्या संघटनांच्या अध्यक्षांना सांगितलं असं काही करायचं नाहीये, ते कलाकार आहेत, त्यांच्या हातून चुका होत असतील, आज भांडतात उद्या एकत्र येतील, हे मी त्यांना सांगितलं. आणि या माझ्या भाषणाच्या माध्यमातून मी दोन्ही त्या महान कलाकारांना एक विनंती करतोय, त्यांच्या क्षेत्रामध्ये खरोखर ते नावारूपाला आहेत, दशरथ पाटील असतील आणि त्या महिला समालोचक असतील, त्यांना विनंती करतोय आपलं भांडण इथेच मिटवा आणि ते मिटवण्यासाठी आमच्यासारख्यांना मध्यस्थीची गरज जर तुम्हाला वाटत असेल करायला पाहिजे, आम्ही नक्की येऊ, किंवा तुमच्या स्थानिक लेवलला कोणी नेते लोक असतील त्यांना मध्ये टाकून तुमचं भांडण इथेच मिटवायला हवं. असो, आज ज्या वेळेला आपण फायनलच्या मॅचच्या अगोदर दादांना श्रद्धांजली वाहत होतो त्यावेळेला तो क्षण आम्हाला 5 वर्षा अगोदर घेऊन गेला. 5 वर्षापूर्वीचा तो काळ जो होता खरंच अवर्णनीय होता, अतिशय दुःखद होता. कोविडचा तो काळ आणि त्या काळामध्ये आमच्या दादोचं झालेलं दुःखद निधन हे आम्ही शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. असो, माझे मी 2 शब्द संपवतोय. जय हिंद, महाराष्ट्र.
आम्हाला सांगतात की 2 मिनिटात करा, 3 मिनिटात करा. सुंदर शेठ आमच्या मिनिटात का होतो? त्रिमूर्ती एंटरप्राइजेसने दादोच्या नावाने जी स्पर्धा भरवली, आम्ही दादो म्हणायचो. खरं म्हणजे नुसतं वरून बोलणं वेगळं, त्या ज्या व्यक्तीची आपल्याला जर माहिती असली बरोबर, त्यांच्या सानिध्यामध्ये आपण असलो, तर आम्ही लहानपणापासून त्यांच्या सानिध्यात राहिलो. आम्ही शाळेत असताना दुसरी तिसरीला चौथीला असताना त्यांनी आम्हाला अनुग्रह केला, आम्हाला शिकवलं आणि कसं वागायचं शिकवलं. परमार्थामध्ये त्यांनी आणलं आम्हाला बरं का. नुसतं बोलायचं नाही, नुसतं बोलाची कारण बोलाचा भात करायचा नसतो बरं का. आम्ही त्यांच्या बरोबर राहिलो, त्यांनी आम्हाला कानाला धरून शिकवलंय. आणि अशी व्यक्ती या टेमघरपाड्यामध्ये आणि भादोडमध्ये होणे नाही पारमार्थिक बरं का. कारण आमचा पंथ जरी वेगळा होता पूर्वी, दादो जरी त्या स्वाध्याय परिवारामध्ये होते, पण मला म्हणायचे की अरे विश्वनाथ ते असं करा तू ये, मी जायचो तिथे बरं का. आणि स्वाध्याय आणि वारकरी संप्रदायाचा अंतर कोणाला कळतो का? आता कोण कमेंटेटर म्हणत होता की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तया दारिक वाटे देवा. अतिशय सुंदर कमेंटेटर कोण, त्याचं नाव काय बाबा? हा, सुनील शेळके. अतिशय सुंदर त्यांनी प्रमाण दिले. जी संप्रदायाला धरून जी प्रमाण आहे, त्या व्यक्तीला धरून जे प्रमाण आहे. कुळी कन्या पुत्र म्हणजे काय? हा, अरे कुळामध्ये चांगला कोणतरी एखादा पुत्र गजेंद्र सारखा की बाबा तो आज कुळाचं नाव किंवा त्या वडिलांची रीत जाणत असे, वडिलांनी जे कार्य केलेले त्याच्यावर त्यांनी पुढे चालू ठेवले, असे जे उद्धार त्यांनी सांगितले किंवा जे शास्त्रातले प्रमाण सांगितले, 2-3 प्रमाण सांगितले मी. ऐसा पुत्र देगा गुंडा त्याचा ती लोकी झेंडा. तुकाराम महाराज म्हणतात गजर का. ए पोरानो कामतघरवाले ऐका जरा, कामतघर ज्वाली कामतघर ऐका, कारण दोन्ही टीम आमच्या आहेत बरं का. ही ज्वाली कामतघर आणि त्रिमूर्ती एंटरप्राइजेस टेंभिवली. कारण हे सगळे खेळाडू फक्त या ज्वालीमध्ये एक मोती आमचा जुना प्लेअर आहे, सगळ्यात जुना, बाकी सगळे नवीन प्लेअर आहेत आणि अतिशय चांगले खेळले सगळे. ज्यांच्याबद्दल मला बोलायचं जरा ऐका. जी व्यक्ती अशी होती की जीवनामध्ये ज्यांनी कधी खोटं बोललं नाही बरं का. अरे पैशासाठी लोक दुनिया खोटे बोलतात. ज्या माणसाने आयुष्यामध्ये उभ्या आयुष्यामध्ये कधी कोणाचं वाद केलं नाही, आम्हाला माहित नाही. आमच्या 64-65 वर्ष आमची एज आहे आणि एवढ्या वयामध्ये त्यांच्या हयातीमध्ये त्यांनी कोणाला शिवी दिलेली बघितली आम्ही. ती म्हणजे जे आजचा जो अवॉर्ड झाला, हे प्रोग्राम झाला, त्याची ती कीर्ती आहे बरं का. बोलायला सगळ्यांना येतं बरं का, कोण आहे तर अनाडी नाहीत, सगळे हुशारच आहेत, सगळे जाणते आमचे सुंदर शेठ. मी वेळोवेळ त्यांचं नाव घेतो, त्याचं कारण आहे, अरे एखाद्या कार्यक्रमाला लाख रुपये देणं म्हणजे एक सोपी गोष्ट आहे का? एखाद्याच्या खिशातून 500 रुपये काढायचे असले ना, 10 वेळा तो सांगतो, हे बाबा 500 तो लिहून घे, लिहून घे. पण ते दातृत्व त्यांच्याकडे आहे आणि ते सुद्धा आता मला मोठेपण देतात ते. आता उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख आहेत, मला काय उद्धव गट धरून बसलाय. अरे आम्ही मूळचे शिवसैनिक आहोत.
आम्ही जाणार नाही कुठे, हलणार नाही. पक्ष लयाला जरी गेला ना, लयाला गेला तरी आम्ही पद गेलं तरी चालेल, पण शिवसैनिक म्हणून शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक आम्ही आहोत. आणि आम्ही कोणाला भीक घातली नाही, कधीच कधीच नाही घातली, नाही घालणार पण नाही आम्ही. आलं लक्षामध्ये? एक सांगतो तुम्हाला गोष्ट, पैशासाठी <laughs> शाबास, टाळ्या वाजू नको, मला कळतं ते, मला कळतंय, कारण मला कळतंय हा प्रोग्राम झाला पाहिजे. खरं म्हणजे दोन्ही संघांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे बरं का. अतिशय सुंदर खेळ आहे बघा, खेळामध्ये हार जीत असते. तुम्हाला एक, तुम्ही सगळे नवखे प्लेअर आहेत, तुम्ही खेळायचा दिघा, तर त्या काळामध्ये आमची जयदुर्गा ज्यावेळेस होती, तुम्हाला सांगतो, हार जीत नाही, हार जीत होणारच. शाळेत सगळे मारायला लागल्यानंतर अतिशय चांगले खेळाडू होते आमचे.
Speed news Bharat.